Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
उडायला लागलं.
हा, काय झालं?
कवर झालं की.
कवर आहे किती लय पैसे दिलात काय तो संपलाच काय?
20 रुपये संपाय पाहिजे ना.
सारा तिला केक.
ते 20 रुपयापेक्षा जास्त उडलं किती?
2500 दिला असेल होतं ना.
अय्यो, फोटो बी काढशे ही. तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपलं ईट बांधकाम स्टार्ट केलं आहे. तर बघा, आज कमीत कमी 7 ते 8 लेबर आलेला आहे. एक 2-4 दिवसात होऊन जाईन भुगा. म्हणजे कसं पाऊस आला म्हणजे परत पाणी मारायचं टेन्शन नाही. रात्री 1.5 तास पाऊस होता, इटाला पाणीच मारायची वेळ आली नाही, मस्त गार झालं. आता सकाळ सकाळ पाणी मारायला येत असतोय मी. आता परी घरी आहे, परीची मम्मी आता थोड्या वेळानं आणायला जायचं आहे. तर असंच तुमचा आशीर्वाद राहू द्या, का तर जे काय आहे ते सगळं तुमच्यामुळंच आहे, तुमच्या प्रेमामुळंच आहे. आणि आता काय बोलावा, काय सूचना झाली, भूक लागली आहे, नाश्ता केला नाही तसंच आलोय, त्यामुळे काय सुधारणा झालंय. तर चला थोड्या वेळानं आता परीला घेऊन येतो मी, परीला आणि तिच्या मम्मीला, चिवला. पावसाका बऱ्यापैकी झाला, नुसतं गारडून झालंय, गाड्या अडकत्या त्या. थोड्या दिवसात आपले इंजिनियर पण भेट देणार आहेत बांधकामाला. इंजिनियर बघत आल्यावर काय म्हणतात, काम कसं आहे काय आपलं. अयो, अभ्यास चालू आहे बरे. अरे बाप रे, लयच मन लावून अभ्यास चालू आहे बाबा. काय खरं नाही परी, कशाचा अभ्यास चालू आहे तुला? उन्हाळा सुट्टीचा तर अभ्यास दिला बी नाही. होय चिव, परी काय करते? अभ्यास करते का? काय काढते? चला चला, वा गोड गोड, हुशार आहे बाबू माझा, सुट्टीत बी अभ्यास करतो. आलं बघ, आलं बघ, आलं बघ. चला, अरे भास्कर काय अभ्यास? परीला म्हणा अभ्यास बास. चल ना बाळा.
ए, ठेव ना आता.
चला चला, परीला म्हणते अभ्यास बास.
आवडलं, 1-1.5 तास झालं त्यातच खेळते.
आओ.
ए, गोळ्या.
चला चला. शेम शेम कोणाचं शेम शेम आहे? कोणाचं शेम शेम आहे नेमकं? आणि तुला कोणा सेम टू सेम कोण आहे तुझं? तुझं सेपरेट आहे की. चला, काय काय आणलं बाबू? काय आहे? कुकरे. काय कुकुरे.
कुकुडे.
चला चला, कुत्रे म्हणते का कुकरे म्हणते?
कुकुडे म्हणते.
दूध पाकिट राहिलं, दूध पण तुम्ही आणा जार नका.
वा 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 वा. 17 वेळेस येतो काय घे की.
आव दूध कुठं?
तर आलो बांधकामावर परीला घेऊन. केस कसे झाले ती, दाढी वाढली. लय वैताग त्याच्या आयला. बांधकामामुळे काय गावात जायला बी येत नाही. रात्री 1.5 तास पाऊस होता मित्रांनो. मला वाटलं ईट भिजली काय की, पण जेव्हा साईडचं थर काढलं का तेव्हा या आपल्या पट्ट्या सगळ्या कोरड्याच दिसायला लागल्या. म्हणून पुन्हा पाणी मारलं. मला वाटलं पाण्याचा ताप वाचला वाटतं. तर बघा आपल्या इकडं लेबर आले, 7-8 जण आले ती. आज लय झालं, 2-4 दिवसात बुगा होऊन जातंय सगळं आपलं बांधकाम. आता लवकरात लवकर होऊन जाईल. बांधकामाचा स्पीड बाहेर आहे, भरपूर लेबर आहे, त्याच्यामुळे उरकतंय. 8-9 जण आहे ती बघा. म्हणले तुमचं 4 ते 5 दिवसात देऊन टाकू. आज सगळं आउटर घेतील. इंजिनियर पण आले, शूट करायचं ध्यानात राहिलं नाही. इंजिनियर बी गडबडीत होते जरा. परी तिकडे बसली ती. आता जेवण करतो, पाणी मारून लय भूक लागली आहे. तर मस्तपैकी जेवण वगैरे झालं. तर जेवणात काय, तर भेंडीची भाजी, ती बी सपाक झार, खाऊ बी वाटाना.
जायचं की मग हॉटेलला खायला, कशाला इथं बसला?
कुठं जायचं?
हॉटेलला खायला. या यांच्याकडनं घ्या पैसे आणि जावा.
मिस्त्रीकडून.
मिस्त्रीला ना बायको स्वयंपाक करत नाही हॉटेलला.
तेरे बाप को बोल ना फोन करके, पैसा मांगता है जमाई, पैसा होटल का खाने का.
जमाई होटल को पैसा, जमाई के पास होटल को जाने के लिए पैसा नहीं है ये.
नहीं, भिखारी है जमाई.
भिखारी तो काय को जाने का होटल को?
खाने को मन कर रहा है मेरे को.
<laughs>
हाँ.
जायचं तिथं, मित्राचं हॉटेल आहे, जेवायचं, पैसे नाहीत म्हणायचं आणि भांडी घासून यायचं.
चिंगट आहेत कावा द्यायचे पैसे मला. हे ह्याचा बाप लय चिंगट आहे.
हा, माझाच 1200 रुपये येतं आणि पैसे अजून येतं ते पण.
आताच गिळून हादाडून झालंय आणि मिस्त्री लोक जेवाय गेले ते. तर हे आपलं सुट्टी नाही, जेवायला गेलं तर.
सुट्टी गेली त्यांनी, सुट्टी गेली.
आणि मस्तपैकी मला वाटतं आज ही भुगा का करतात काय किंवा सकाळपासून किती घेतले ते बघा. सकाळपासून ही दोन थर घेतल्यात. ही बी अर्ध झालंय खिडकी लेवलचं, त्याच्या पलीकडलं बी अर्ध झालंय. ही ही हॉल आहे, हे जिन्याचं आहे बघा.
माझा काय थोबाड बा
जिना लय डेंजर काढलाय आपण मित्रांनो. डेंजर म्हणजे बघायलाच तुम्हाला मज्जा वाटेल. 3 स्टेपमध्ये हे आपलं संडास बाथरूमचं हे एवढं झालंय. आणि इथला कोपरा का ठेवलाय कस घेतलं नाही परत.
घ्यायचंय.
हो का, हे इथं बी खिडकी लेवल झालं, इथं बी खिडकी लेवल झालं आणि तिथं पण खिडकी लेवल झालं. आता पलीकडं इथंच्या पलीकडून घ्यायला लागल्यात. आणि दुपारपर्यंत जेवढं झालंय मला वाटतं आज आउटर लाईन होती आहे की 6 वाजेपर्यंत आउटर लाईन ठेवीत नाहीत ही.
हम्म. हम्म.
उद्या मधलं घेत्यान.
उद्या मधलं
मधलं घेणार, परवा दिवशी मग खिडक्या लेवलचं वरचं घेणार.
काय माहित आता कसं करतात ते बघू. चौकट उद्या आणू, आज 5 वाजता आणून जातो चौकट.
आणून कुठे ठेवायची?
आतमध्ये नाही होई.
आ ती बसती जाणार आहे का आतमध्ये?
किती आहे ती?
तर मित्रांनो, ही कोणत्या अँगलनी असं वाटतात की ही मालक आहेत म्हणून ह्यांच्या जोडीला एक बिगारी असल्यागत दिसायला लागले. काय ती अवतार, काय ती तोंड, काय ती कपडे.
काय ती केस.
आणि अजून आंघोळ न केल्यासारखं दिसते
ते आंघोळ केली, तेल नाही लावलं, दाढी वाढली आणि कसं आहे माझं, कसं कपडे लय खराब होतात लगेच.
बोकडासारखी. आणि अंग चुरून काम नाही.
हा?
अंग चुरून काम नाही.
हा, चांगले कपडे घातले लगेच मळतात, म्हणून मी खराबच कपडे घातले. काय काय जण येतात, मालक कोण आहे म्हणून विचारतात. मालक मालक सुद्धा ओळखू ना अशी अवस्था. म्हणजे कपडे घाण होतात म्हणून मी अशी घालतो.
गबाई.
लय टकाटक राहावा हे असं काय आपल्याला जास्त आवडत नाही. आपण साधा सिंपल आणि नॉर्मल आहे, कुठल्या बी परिस्थितीत कसा बी राहतो.
म्हणूनच गवंडी शोधता त्यांच्याच कामामध्ये. तुम्ही एक जण ऍड व्हा, तेवढंच लवकर काना काना काम उरकन. होत आहे का त्यांच्या बरं एक गडी जास्त.
तर मित्रांनो, खरडून बघा मी एवढा माल काढलाय खरडून.
हा.
खरडून माल काढला, चिकटपणा करायचा, रुपया रुपया कष्टाचा आहे, वाया गेला नाही पाहिजे. तर बघू शकता, अत्यंत गरीब परिस्थिती हालाकीची, त्याच्यामुळे चहा कुठं बनवण्यात येत आहे. <laughs> नात करते काय नात करते, यायलाच लागतंय चहा प्यायला, आहे का नाही का परी? तर मिस्त्रीला चहा बनवायला चालू आहे. काय आपलं घर लांब असल्यामुळं आपण इथं सगळं नियोजन मस्तपैकी करतोय. हा, आज आली यायचंय का? तर आपलं बघा एवढं बांधकाम झालंय आज, आउटर लाईन सगळी घेतली. उद्याच्याला मला वाटतंय काय राहत नाही काय की 2 दिवसातच उडवलं सगळं बांधकाम. चल ग माय रे.
काय सचिन बाय?
काय तर आज एवढं झालंय बघा, आपलं आउटर लाईन पूर्ण झाली. इथे खिडक्या आहेत आपल्या, मोठ्या खिडक्या बसवल्यात मोठ्या.
तुमच्या एवढ्या.
कोणा एवढ्या?
तुमच्या एवढ्या.
माझ्या एवढ्या. आणि तिकडं आलेला आहे शिदू मामा, गेलीच परी पळत त्या बघा.
येड्यासारखं चाळ करतोय, काहीतरी घेऊन आलंय वाटतं.
हा ए ए ए ए.
आम्ही आलेले बांधकाम बघायला.
शिवा.
ह्याच्या अख्ख्या ह्याच्या तोंडावरच आहे काय की कधी हसत
शिवा the boss.
नाही हो.
तर मित्रांनो, हे आहे शिदू भैयाचा मुलगा शिवा. ह्याच्या चेहऱ्याकडे नीट निरीक्षण करा. शिवा, शिवा.
रिॲक्शन दे शिवा.
अगा माय माय माय, ट्रेनिंग चालू झाली की कशी रिॲक्शन?
रिॲक्शन हा.
ताई पण आल्या त्या, शिकवलं तुला रिॲक्शन? इकडे एकदा हा, एकदा हा. शिवा.
रिॲक्शन आहे का?
शिवा हा.
हे का?
नीट आहे का रिॲक्शन आण.
नाही, मूड नाही दिली की आता किती वेळेस द्यायचा? तर झालं आता, सुट्टी पण झाली. किती थोडं थोडं राहिलंय अजून, अर्धा तास राहिला होती सुट्टी. झाला आता, उद्याच्याला काय राहत नाही असं वाटतंय मला.